नमस्कार, मी प्रतीक प्रसन्न शाह, राहणार सांगवी. माझ्याकडे Cargillची ऑथोराइज डीलरशिप आहे. मी दोन हजार एकोणीस सालापासून Cargillशी कनेक्ट झालेलो होतो. तर तत्कथात प्रिव्हियस इतिहास पाहिला तर मला तसा वडिलोपार्जित गोळी भुसा आणि पशुखाद्य विकण्याचा अनुभव होता, पण Cargill बरोबरचा अनुभव आज शेअर करण्याची संधी मिळाली, सो आज इथे आहे. दोन हजार एकोणीसमध्ये मी Cargill बरोबर जॉईन झाल्यानंतर खरं सांगायचं तर Cargillने मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणा तुम्ही किंवा बदलत्या जगाबरोबर बदलता बिझनेस काय असतो हे शिकवलं. त्याच्यामध्ये आम्ही दोन हजार एकोणीस साली सुरुवातीला मी पन्नास बॅग पासून सुरुवात केली होती. आज त्यावेळेस माझ्याकडे दोनच प्रोडक्ट होते, Cargill पाच हजार, Cargill आठ हजार. आज मी तिला आम्ही आठ प्रोडक्टमध्ये डील करतोय. त्याच्यामध्ये मिल्किंगचे तीन प्रोडक्ट आहेत, पाच हजार, आठ हजार, दहा हजार. नॉन मिल्किंगमध्ये अगदी लहान तीन दिवसाच्या वासरापासून ते गर्भवती गाईपर्यंतच्या सर्व काही प्रोडक्ट, मग त्यात स्टार्टर असेल, ग्रोवर असेल, डेअरी प्रोटीन असेल, हिपर ड्राय काव असेल आणि ट्रान्झिशन मिक्स असेल, सर्व प्रोडक्ट्स आम्ही विकतो. Cargillचं तसं पाहायला गेलं तर इतिहास आणि प्रॉडक्टची जर क्वालिटी पाहिली तर ती अफलातून आहे. आज मी जेवढ्या पण शेतकऱ्यांना तो जे काही मटेरियल दिले, मग ते नॉन मिल्किंग प्रोडक्ट्स असतील किंवा मिल्किंग प्रोडक्ट्स असतील, सगळ्यांचे रिझल्ट्स अफलातून आहेत. एकही कस्टमर माझं आतापर्यंत असं नाही झालं की ते प्रॉडक्ट खराब आहे म्हणून डेव्हिएट झालंय किंवा अदर ब्रँडकडे गेलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा प्रवास आज मी जवळपास दोनशे वीस दोनशे तीस टनापर्यंत जाऊन पोहोचलोय. यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय कुणाचं असेल तर ते Cargillच्या टीमचं आहे. ज्या काही कंपनीज, ज्या काही फॅसिलिटी थ्रू त्यांच्या सेल्स ऑफिसर असतील, एरिया सेल्स मॅनेजर असतील, टेक्निशियन्स असतील, जे काही फार्म सर्व्हिसेस ते आम्हाला देतात, ते माझ्या माहितीप्रमाणे आज मी तिला आजच्या कंडिशन्समध्ये कोणतीच कंपनी प्रोव्हाइड करत नाही. मग त्या फार्मरच्या ग्राउंड लेवलवरचं काम, ज्याच्यामध्ये सी एम टी टेस्ट करणे, रॅशनिंग करून देणे, त्याच्या जोडीला वेट जनावरांची वजनं करणे, त्याच्या अनुसरून त्यांना सगळा डा डाएट देणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, त्यांच्या शेणाच्या तपासणी, त्यांच्या मुरघासाचे जे काही व्यवस्थापन आहे किंवा व्यवस मुरघासाची तपासणी, ह्या सर्व तपासण्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये Cargillचे एम्प्लॉई त्यांच्या फार्मवरती जाऊन देतात. ह्याच्याबरोबर ह्याच्या जोडीला अनेक वेळेला Cargillने माझ्यासाठी एफ जी एम बनवलेले आहेत, भरवलेले आहेत, ज्यामध्ये पाचशे दोनशे शेतकरी एका वेळी बोलवून त्यांना अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं मार्गदर्शन देण्याचं काम हे Cargillने केलंय. अशा पद्धतीने ह्या सर्व टीमच्या सहकार्याने आज मी दोनशे वीस टनापर्यंत ऑलमोस्ट पोहोचलोय म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.